नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 18 नोव्हेंबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दरवर्षी जागतिक मधुमेह दिवस आपण केव्हा साजरा करत असतो? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे, पर्याय क्रमांक सी, 14 नोव्हेंबरला दरवर्षी या ठिकाणी आपण विद्यार्थी मित्रांनो जागतिक मधुमेह दिवस म्हणून आपण साजरा करतो. या ठिकाणी कोणत्या उद्देशाने हा दिवस आपण साजरा करतो तर त्याच्याबद्दल लगेच या ठिकाणी 2-3 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. पहिला पॉईंट, मधुमेहाचा लोकांच्या आरोग्यावरती होणाऱ्या परिणामांबद्दल जागरूकता वाढवण्याची आणि मधुमेहाचे प्रतिबंध, त्याचे निदान आणि उपचारांना बळकट करण्याच्या उद्देशाने 14 नोव्हेंबरला आपण दरवर्षी या ठिकाणी जागतिक मधुमेह दिवस म्हणून आपण साजरा करतो. 2024ची थीम काय आहे तर लिहून घ्या, ब्रेकिंग बॅरियर्स ब्रिजिंग गॅप्स अशा प्रकारची थीम आहे 2024 साठी. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? 8 जानेवारी ते 10 जानेवारी 2025 या कालावधीमध्ये 18वे प्रवासी भारतीय दिवस संमेलन कोठे आयोजित केले जाणार आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, भुवनेश्वर. म्हणजेच कोणत्या राज्याच्या अंतर्गत? तर ओडिसा राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी 18व्या क्रमांकाचं जे काही प्रवासी भारतीय दिवस संमेलन आहे ते 8 जानेवारी 2025 ते 10 जानेवारी 2025 या कालावधीमध्ये या ठिकाणी भुवनेश्वर ओडिसामध्ये आयोजित करण्यात आलं आहे. 18व्या क्रमांकाचं एडिशन आहे. ही एडिशन हे संस्करण अत्यंत महत्त्वाचं आहे. ठीक आहे, या ठिकाणी ओडिसा, लगेच ओडिसाबद्दल आपण रिव्हिजन टाकूया. ओडिसा या राज्याची स्थापना 1 एप्रिल 1936ला झाली. मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी, राज्यपाल आहेत रघुवर दास आणि राजधानी आहे भुवनेश्वर. या ठिकाणी 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन, आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत, हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पाहूया पुढचा प्रश्न. नोव्हेंबर 2024 मध्ये भारतीय नौदलाद्वारे तटीय संरक्षण सराव ज्याचं नाव आहे सी विजिल ची कोणती आवृत्ती आयोजित केली जाणार आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, चौथ्या क्रमांकाची आवृत्ती या ठिकाणी आयोजित केली जात आहे. एक पॉईंट लिहून घ्या.
कोस्टल डिफेन्स एक्झरसाइज आहे, म्हणजेच तटीय संरक्षण सराव आहे, ज्याचं नाव आहे सी विगिल किंवा सी विजिल 2024 असं या ठिकाणी तुम्ही म्हटलं तरी काय हरकत नाही, बरोबर. तर सी विजिल 24 ही या ठिकाणी काय आहे? तटीय संरक्षण सराव आहे, जे 21 नोव्हेंबर ते 22 नोव्हेंबर 2025, माफ करा 2024 या काळामध्ये होणार आहे. चौथ्या क्रमांकाची आवृत्ती असणार आहे. या ठिकाणी कोणाच्या द्वारे हे आयोजित केले जाणार आहे? तर भारतीय नौदल. प्रश्न कशा संदर्भात आहे? तर सरावाबद्दल. तर लगेच भारताच्या इतर देशासोबत आयोजित करण्यात आलेल्या किंवा झालेल्या या ठिकाणी ज्या काही महत्त्वाच्या एक्झरसाइज आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. पहा, याच एक्झरसाइज परत परत होत असतात, फक्त आवृत्ती बदलत असते. 2022 मध्ये 10वी आवृत्ती असेल, पुन्हा 11वी, पुन्हा 12वी, परंतु एक्झरसाइजचं नाव हे कायम सेम असतं. लिहून घ्या. कुरुक्षेत्र आहे भारत आणि सिंगापूर दरम्यान. शक्ती या ठिकाणी युद्ध सराव आहे फ्रान्स देशासोबत. ऑस्ट्रा हिंद आहे ऑस्ट्रेलियासोबत. वीर गार्डियन आहे जपानसोबत. सूर्यकिरण आहे नेपाळसोबत. युद्धाभ्यास तारकश कॉप इंडिया सराव आहे अमेरिकासोबत. गरुडा शक्ती आहे इंडोनेशियासोबत. स्लिनेक्स आहे श्रीलंकेसोबत. डस्टलिक आहे उझबेकिस्तानसोबत. फ्रिंजेक्स आहे फ्रान्स देशासोबत. इंद्र आहे रशियासोबत. अजय योद्धा कोंकण, इंद्रधनुष कोंकण शक्ती आहे UK सोबत आणि उदार शक्ती आहे मलेशियासोबत. क्लिअर? होय. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणाला डॉमिनिकाचा सर्वोच्च राष्ट्रीय सन्मान डॉमिनिका अवॉर्ड ऑफ ऑनरने सन्मानित केले गेलेलं आहे किंवा जाणार आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांना या ठिकाणी डॉमिनिकाचा सर्वोच्च राष्ट्रीय सन्मान, ज्याचं नाव आहे डॉमिनिका अवॉर्ड ऑफ ऑनर, याने सन्मानित केले गेलं आहे नरेंद्र मोदीजी यांना. पर्याय क्रमांक बी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, लिहून घ्या, विचारला जाऊ शकतो. चेन्नई ग्रँड मास्टर्स 2024 हे जे काही मास्टर्सचं विजेतेपद आहे ते कोणी जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए अरविंद चिदंबरम असं त्यांचं नाव आहे, ग्रँड मास्टर आहेत. यांनी या ठिकाणी बुद्धिबळामध्ये ग्रँड मास्टर अरविंद चिदंबरने ग्रँड मास्टर लेवॉन एरोनियन यांचा पराभव करून चेन्नई ग्रँड मास्टरचे विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, पहा लक्षात घ्या, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा, जसं की सरळ सेवा असू द्या किंवा कोणत्याही कॅटेगरीमधील जे काही परीक्षा असतात त्याची तुम्ही तयारी करा. या परीक्षांमध्ये काही ठराविक प्रश्न असतात जे की वारंवार विचारले जातात, जसं की खेळावरती, त्याच्यानंतर योजनांवरती, त्याच्यानंतर पुरस्कारांवरती, नियुक्त्यांवरती, याच्यावरती सेपरेट सेपरेट जर व्हिडिओ पाहिजे असतील तर मला अवश्य कमेंट करून तुम्ही सांगू शकता. प्रश्न आहे क्रीडा संदर्भात, तर लगेच पाहूया पुढचा प्रश्न. टिंबटिंबने बंगाल संघावर मात करत सिनियर महिला T20 trophy सलग दुसऱ्या वेळेस जिंकलेली आहे. पर्याय क्रमांक डी मुंबई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जर तुम्हाला असं विचारलं हे जे काही सिनियर महिला T20 trophy आहे याला सुरुवात कधी झाली, तर 2008-9 मध्ये पहिली आवृत्ती झाली.
लेटेस्ट आवृत्ती झाली 2023-24 मध्ये, ती या ठिकाणी जिंकली होती मुंबईने आणि आत्ताची करंट सुद्धा जिंकली आहे मुंबईने. जर तुम्हाला आत्तापर्यंत असं विचारलं सिनियर महिला T20 ट्रॉफीमध्ये सगळ्यात जास्त यशस्वी संघ कोणता आहे तर रेल्वेज, 11 वेळा त्यांनी या ठिकाणी चॅम्पियनशिप जिंकलेली आहे. प्रश्न आहे क्रीडा संदर्भात, तर लगेच झालेल्या महत्त्वाच्या क्रीडा स्पर्धा कोणी जिंकल्या, त्यांचे विजेतेपद कोणी पटकावलं, त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. नॉर्वे बुद्धिबळ 2024 ही स्पर्धा जिंकली मॅग्नस कार्लसन यांनी. 45वे बुद्धिबळ ऑलिम्पियाड जिंकलं भारताने सुवर्णपदक. सॅफ अंडर 17 महिला चॅम्पियनशिप जिंकली भारताने. इराणी चषक 2024-25 मुंबईने. सिंगापूर ओपन स्पर्धा 2024 पंकज अडवाणी यांनी. 2024 ICC महिला T20 विश्वचषक न्यूझीलंडने. सिनियर महिला T20 trophy मुंबईने. संतोष ट्रॉफी 2024 सर्व्हिसेसने. रणजी ट्रॉफी 2023-24 मुंबईने. मेन्स AFC under 23 जपानने. गल्फ युथ गेम 2024 UAEने. थॉमस कप आणि उबर कप दोन्ही कप चीनने जिंकले आणि ला लिगा 2023-24 रिअल माद्रिद संघाने जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न, भारताने पहिली आकाश हवाई संरक्षण क्षेपणास्त्र प्रणालीची बॅटरी कोणत्या देशाला पाठवलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी आर्मेनिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आर्मेनियाला या ठिकाणी आपल्या भारताने पहिली आकाश हवाई संरक्षण क्षेपणास्त्र प्रणालीची बॅटरी या ठिकाणी सुपूर्द केलेली आहे किंवा पाठवलेली आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. DRDO आणि BEL म्हणजेच भारत इलेक्ट्रॉनिक लिमिटेडने या दोघांच्याद्वारे या ठिकाणी हे उत्पादित केलेलं प्रोडक्ट आहे. हा कराराचा एक भाग आहे ज्या अंतर्गत भारत आर्मेनियाला 15 आकाश प्रणाली पुरवणार आहे. भारतीय शस्त्रास्त्र प्रणालीचा सर्वात मोठा खरेदीदार म्हणून युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका उदयास आली आहे. त्यानंतर फ्रान्सचा क्रमांक लागतो. आणि शेवटचा पॉईंट, आकाश ही जी काही क्षेपणास्त्र प्रणाली आहे ती जमिनीवरून हवेत मारा करणारी क्षेपणास्त्र प्रणाली आहे. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच पहिला टिंबटिंब महासागर संवाद आयोजित केला गेला आहे. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अमेरिका भारत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, लिहून घ्या. पहिला अमेरिका भारत महासागर संवाद आयोजित केला गेला आहे. एक पॉईंट लिहून घ्या. हा प्रश्न का महत्वाचा आहे तर पहिला अमेरिका भारत महासागर संवाद आहे तो आयोजित करण्यात आला होता. संपूर्ण इंडो पॅसिफिक प्रदेशामध्ये सुरक्षा आणि समृद्धीला प्रोत्साहन देण्यासाठीच्या उपाययोजनांवरती चर्चा केली जाईल. हे दोन्ही देशांमधील तांत्रिक नवकल्पना आणि उत्पादनावर सहकार्य वाढवण्यासाठी हा याच्या मागचं काय आहे मेन उद्देश आहेत, पर्पज आहे. लगेच आपण काय करूया, बाकीच्या ज्या काही महत्त्वाच्या समिट्स असतात त्याच्यावरती चर्चा करूया. पहिली जॉईंट कमांडर्सची परिषद लखनौमध्ये, 19व्या इंटरनेट गव्हर्नन्स फोरमचे आयोजन सौदी अरेबियामध्ये, पहिला आंतरराष्ट्रीय सौर महोत्सव नवी दिल्लीमध्ये, ग्लोबल आर्टिफिशियल इंटेलिजन्स समिट 2024 हैदराबादमध्ये, भारत आखाती सहकार्य परिषदेच्या परराष्ट्र मंत्र्यांची पहिली बैठक सौदी अरेबियामध्ये, अखिल भारतीय राजभाषा परिषद 2024 नवी दिल्लीमध्ये, इंडस एक्स समिट 2024 कॅलिफोर्नियामध्ये, क्वाड लीडर्स 2024 अमेरिकामध्ये आणि क्वाड समिट 2025 आपल्या प्यारा भारतामध्ये, आयफा पुरस्कार 2025 जयपूरमध्ये, वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल आणि एंटरटेनमेंट समिट 2025 भारतामध्ये, जैवविविधता शिखर परिषद ज्याला आपण बोलतो COP 16 ती कॅली कोलंबिया या ठिकाणी आयोजित करण्यात आली आणि G7 संरक्षण मंत्र्यांची पहिली बैठक नेपल्स इटली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने अलीकडेच पहिला गुलामगिरी विरोधी आयुक्त नेमलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए, ए फॉर ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ऑस्ट्रेलिया या देशाने पहिला गुलामगिरी विरोधी आयुक्त नेमलेला आहे. एक पॉईंट लिहून घ्या, ऑस्ट्रेलियाचा पहिला गुलामगिरी विरुद्ध आयुक्त आहेत या ठिकाणी क्रिस इव्हान्स. नवीन आयुक्तांच्या भूमिकेमुळे ऑस्ट्रेलियातील सरकार, व्यवसाय आणि समाजामध्ये आधुनिक गुलामगिरी रोखण्यासाठी आणि त्याला प्रतिसाद देण्यासाठी हाती घेतलेल्या कार्याला या ठिकाणी बळकटी मिळू शकेल. ऑस्ट्रेलिया ज्या देशाचे पंतप्रधान आहेत अँथोनी अल्बानीज, राजधानी आहे कॅनबेरा आणि चलन वापरलं जातं ऑस्ट्रेलियन डॉलर. पाहूया पुढचा प्रश्न, केरळच्या राज्यपालांचे अतिरिक्त सचिव डॉक्टर दवेंद्र कुमार धोडावत यांनी लिहिलेल्या मा मदर या पुस्तकाचे प्रकाशन कोणी केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी अर्जुन राम मेघवाल असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी केरळच्या राज्यपालांचे अतिरिक्त सचिव डॉक्टर दवेंद्र कुमार धोडावत यांनी लिहिलेल्या मा मदर या पुस्तकाचे प्रकाशन केलेलं आहे. एक पॉईंट लिहून घ्या, केरळचे राज्यपाल आरिफ मोहम्मद खान आणि पश्चिम बंगालचे राज्यपाल डॉक्टर CV Anand Bose यांच्या उपस्थितीमध्ये या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, 2028 पॅरा ऑलिम्पिकसाठी खेळाडूंना प्रशिक्षण देण्यासाठी पहिले उच्च उंचीचे या ठिकाणी पॅरा स्पोर्ट्स सेंटर कोठे बांधले जाणार आहे? हाय अल्टिट्यूडवरील. 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी या ठिकाणी लेह लद्दाख या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 2028 पॅरा ऑलिम्पिकच्या खेळाडूंना प्रशिक्षण देण्यासाठी पहिले उच्च उंचीचे पॅरा स्पोर्ट्स सेंटर बांधले जाणार आहे. लद्दाख तुम्हाला आठवते, जम्मू आणि काश्मीर राज्याचा हा एक भाग होता. ऑगस्ट 2019 मध्ये काय झालं, भारतीय संसदेने एक कायदा पार केला ज्याद्वारे 31 ऑक्टोबर 2019ला लद्दाखला आणि जम्मू आणि काश्मीरला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा प्राप्त झाला. लद्दाखची राजधानी आहे लेह कारगिल आणि गव्हर्नर आहेत BD Mishra. पाहूया पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यामधील दरभंगा शहरामध्ये एम्सची पायाभरणी केलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी, बी फॉर बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बिहार राज्याच्या अंतर्गत दरभंगा नावाचे एक शहर आहे, त्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एम्सची पायाभरणी केलेली आहे. हे जे काही एम्स हॉस्पिटल असतात याच्यामध्ये सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल AYUSH block, medical college, nursing college आणि निवासी सुविधांचा समावेश असतो. यासोबतच PM मोदींनी राज्यभरामध्ये 12,100 कोटी रुपयाच्या अनेक विकास प्रकल्पाची देखील पायाभरणी केलेली आहे. शेवटचा प्रश्न, नुकतेच अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक ए, माईक वॉल्ट्स असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? माईक वॉल्ट्स असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न महत्त्वाचा आहे, विचारला जाऊ शकतो, स्टार मार्क करून ठेवू शकता. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, 2024 मध्ये गुरु नानक देव यांची कितवी जयंती आपण साजरी केलेली आहे? 450वी, 500वा क्रमांकाची, 555 क्रमांकाची की 650 क्रमांकाची? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं, काही चुकत असेल तर करेक्शन करून घेणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.